नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आपल्या उत्तम अभिनयामुळे सगळ्यांची मनं जिंकणारे दिग्गज कलाकार म्हणजेच अशोक सराफ. अशोक सराफ यांना लहानापासून ते मोठ्यापर्यंत मामा म्हणून ओळखले जाते. अशोक मामा हे फक्त विनोदाचेच नाही तर गंभीर भूमिकांनाही उत्तम साकारत असतात. नुकतंच त्यांना कलाविश्वात कारकिर्दीसाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. ही चाहत्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. या निमित्ताने दिलेल्या मुलाखतीत त्यांनी अनेक गोष्टीवर भाष्यसुद्धा केले आहे. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या गाडीचा अपघात झाल्याची किस्सा सांगितला आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ते स्वतः सांगतात की हिंदी चित्रपटाची शूटिंग सुरू होती तेव्हा कोल्हापूरमध्ये दुसऱ्या चित्रपटाच्या शूटिंगला जात असताना पुण्याजवळ माझ्या गाडीचा अपघात झाला. या अपघातामध्ये आमच्या गाडीचा चुरा झाला, परंतु आश्चर्याची बाब म्हणजे माझ्या शरीरातून एकही थेंब रक्ताचा बाहेर आला नाही. मी गाडीच्या सीटसोबतच बाहेर उडालो. फक्त माझी मान फ्रॅक्चर झाली होती. तेव्हा तेथे काही लोकांनी रुग्णालयात घेऊन गेले. मी 3 दिवसापासून रुग्णालयात बेशुद्ध पडलो होतो. असे ते स्वामी समर्थाच्या कृपेने मी या अपघातातून बचावलो असे ते सांगत असतात. तर स्वामीच्या आशीर्वादामुळे मी पुन्हा कलर्स मराठीवर अशोक मामा या मालिकेत दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, अशोक मामा तुम्हाला आवडतात का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.